सर्वांचं पुनश्च एकदा आज या बालबाजाराच्या निमित्तानं सहर्ष स्वागत. तर सर्व मान्यवरांना विनंती राहील, आमच्या या चिमुकल्यांनी कालपासून तयारी केलेली आहे बाजारमध्ये छोट वस्तू आणण्यासाठी. तर कृपया प्रत्येकाने आमच्या विद्यार्थ्यांच्याकडून छोटी का होईना पण खरेदी केली पाहिजे. आमच्या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला पाहिजे, आणलेल्या सगळ्या वस्तू त्यांच्या खपल्या पाहिजेत, यासाठी आपल्यासाठी एक मोठा आनंदाचा क्षण आहे आज हा.
आता जे चित्र पाहत आहात ते Thadale शाळेतील बालबाजाराचे आहे आणि ग्रामस्थांनी या बालबाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तर हा बालबाजार नियोजन करण्याचं काय कारण आहे किंवा आतापर्यंत शाळेने कोणकोणते उपक्रम राबवले या संदर्भात आपल्याला धनंजय शिंके सर माहिती देत आहेत.
जिल्हा परिषद शाळा Thadale यांनी सन 2023-24 या सालातील विद्यार्थ्यांच्या उपजत गुणांना आणि व्यावहारिक कौशल्य विकसित करण्यासाठी खरं तर या बालबाजाराचं नियोजन केलेलं आहे. या बालबाजाराच्या निमित्तानं आपल्या Thadale गावातील सर्व ग्रामस्थ, विविध सहकारी सोसायटी, ग्रामपंचायत पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर आमचा शिक्षक वर्ग आणि सर्व लहान मुलं, चिमुकले आमचे बाल आज व्यापारी म्हणूनसाठी काम करतायत, ते सर्वजण या ठिकाणी आज आपापल्या मालासहित लोकांना खरेदी विक्री करण्यासाठी या बालबाजारामध्ये उपलब्ध आहेत. आजच्या या बालबाजाराचं उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय आत्माराम शिंगाडे यांच्या हस्ते झालं. त्याचबरोबर बाकीचे जे पदाधिकारी आहेत या सर्वांनी मिळून या बालबाजाराचं उद्घाटन केलेलं आहे आणि आता बालबाजाराला सुरुवात होत आहे. या बालबाजारामध्ये विविध प्रकारच्या भाज्या, फळं, त्याचबरोबर खाऊचे पदार्थ इत्यादी खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. खरं तर आज शिंगणापूर आणि Dahiwadi या ठिकाणी बाजार असून सुद्धा, आठवडी बाजार असून सुद्धा या ठिकाणी मुलांच्या अभिरूप बालबाजारास ग्रामस्थांनी लोकांनी आणि या समाजातील सर्व लोकांनी खूप भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल खरं तर आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जी लहान मुलं आहेत, जसं आपण बाजारामध्ये गेल्यानंतर जो फील येतो, आपल्याला वाटतं की खरोखर बाजार कसा असतो, याचं बरोबर चित्रण या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मार्फत आमचे फोटोग्राफर पत्रकार श्रीयुत या ठिकाणी इयत्ता पहिली ते सातवीच्या शाळा आहे. खरं तर Man तालुक्यामध्ये अशा मोजक्या शाळा पहिली ते सातवीच्या, आणि त्याच्यामध्ये ही आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Thadale आहे. या ठिकाणी बाहेरून कुठलाही सोर्स नाही विद्यार्थ्यांना येण्यासाठी, गावातीलच विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्यामुळं आणि या ठिकाणी ग्रामस्थ आणि लोकांच्या उत्स्फूर्त सहभागातून शाळेचं रुपडं पालटण्याचं काम या ठिकाणी शिक्षकांच्या मार्फत आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या मार्फत होत असलेलं आपल्याला दिसत आहे. खरं तर हा चौफेर परिसर जर आपण पाहिला तर या ठिकाणी हिरवगार नंदनवन करण्याचं काम ग्रामस्थांच्या मदतीने शिक्षकांनी आणि आमच्या लहान मुलांनी केलेलं आहे. प्रत्येक कार्यक्रमामध्ये, प्रत्येक उपक्रमामध्ये या गावातले लोक, समाजातील दानशूर व्यक्तिमत्व यांनी सर्वांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद देऊन शाळेची गुणवत्ता, त्याचबरोबर सहशालेय उपक्रम आपले सुंदर कसे होतील या दृष्टीने प्रयत्न करतायत. इथून पुढेही केले जातील असं त्यांच्या मनोगतातून त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या
90 रुपये कशाचे? अंड्याचे किती रुपये? हा बर, चला 10 रुपये तुला आहेत का द्यायला?
10 रुपये परत दे.
थोड्या वेळाने देईल ते.
नाही, कसं सुट्टे पैसे ठेवायचे.
सुट्टे पैसे आता आणि परत द्या त्यांना. हा चालतंय. बरं, आमच्या साक्षीनं रात्रभर जागून भजी केलेत, तर बटाटा भजी, तर भजी कितीला आहे ग प्लेट? काय बघा
किती लागली भजी प्लेट?
कितीला प्लेट?
बरं, 20 रुपये द्या पार्सल सगळ्याला खायला.
बरं, एक प्लेट घ्यावं सगळ्यांनी. चला कागद 1 रुपये प्लेट आणलं ना?
दे त्याच्यावर.
आमचा एका जागेवर झालेला आहे बाजार.
हो, दे 20 रुपये.
आमचा एका जागेवर झाला.
एक काम करायचं हो, 10 रुपये घे, दिले 10 रुपये ह्यांना दे.
आम्हाला पाहिजे ते पाहिजे.
बाजार झाला का नाही? काय की आधी घेतली.
आपली पिशवी कुठं आहे संगीता?
छान झालं, छान.
शाळेतली आमच्या इथली जिल्हा अंगणवाडी सुद्धा,
हा, अंगणवाडी छोटी आहे.
अंगणवाडीची पण छोटी छोटी मुलं बाजार करण्यासाठी आलेली आहेत.
अंगणवाडी अशी विरुद्ध दिशेला का बसवली इथं?
आज आपण सातारा जिल्ह्यातील Man तालुक्यातील Thadale येथील जिल्हा परिषदच्या शाळेत आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते या जिल्हा परिषद शाळेनं बाल बाजार भरवलेला आहे. खरोखरच ही मुलं वेगवेगळ्या वस्तू विकताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत आणि जे बाजारात असतात, भाजीपाला असेल, खाद्यपदार्थ असेल, असे सर्व पदार्थ आपण बघत आहात. विशेष म्हणजे ग्रामस्थांनी या बाजाराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. जे चित्र दिसत आहे काही ग्रामस्थ खरेदी करून ते खात आहेत. आता आपण जो हा का बाल बाजार भरवलेला आहे, शासनानं या संदर्भात या शिक्षकांना सांगितलेलं आहे का किंवा का कारण हेच आपण जाणून घेणार आहोत शिक्षकांच्याकडून. मॅडम, जो आता जो चित्र दिसत आहे आपल्या शाळेमध्ये Thadale ग्रामस्थ बाजार ज्या वस्तू आहेत वेगवेगळ्या, भाजीपाला असेल किंवा खाद्य पदार्थ असेल, हे खरेदी करत आहेत. पण एक प्रश्न पडतो लोकांना की हे जे बाल बाजार भरवलेले आहेत वेगवेगळ्या शाळांमधून, हे भरवण्याचं कारण काय आहे या पाठीमागे?
नमस्कार. या ठिकाणी आज जो बाल बाजार भरवलेला आहे ते मुलांना प्रत्यक्षदर्शी व्यवहार ज्ञानाचा अनुभव येण्यासाठी व हे सर्व मुलं ग्रामीण भागातील आहेत, यांचे आई वडील शेतकरी आहेत. शेतातून आल्यानंतर ज्या वस्तू विकल्या जातात त्या विकताना त्यांना किती त्रास होतो, किती वेळ लागतो, एखादी वस्तू खरेदी विक्री करताना जो येणारा अनुभव आहे तो प्रत्यक्षदर्शी मुलांना यावा यासाठी हे बालबाजाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यातून त्यांचं गणिती क्रिया, व्यवहार ज्ञान, नफा तोटा अशा काही क्रियांची पण त्यांना माहिती होणार आहेत आणि सगळ्या प्रकारचे अनुभव यातून येणार आहेत. आपल्या आई वडिलांना होणारा त्रास किंवा त्यासाठी लागणारा वेळ किंवा एका म्हणजे एक व्यापारी धोरण जे आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांना या ठिकाणी अनुभवता येणार आहेत. समाजातील वेगवेगळ्या घटकांशी बाजारमध्ये येत असतो तेही त्यांना अनुभवता येणार आहे. म्हणजे यातून विद्यार्थ्यांचा सामाजिक विकास सुद्धा होणार आहे, भावनिक सामाजिक विकास होणार आहे. या दृष्टीने हा मी बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे.
आताच आपल्याला बाल बाजार का भरवला जातो ते या शाळेच्या शिक्षिका सलीमा शेख यांनी सांगितलेले आहेत. आणि आता जो आपण याला प्रियंका भोसले सांगणार आहेत, या स्कूल कमिटीच्या सदस्य आहेत आणि थदाळेकर ग्रामस्थ आहेत, तर त्यांना काय वाटलं या बाल बाजार संदर्भात ते सांगत आहेत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Thadale यांनी आज एक चिमुकल्यांचा बाल बाजार भरवला आहे. या बाल बाजारामुळे लहान मुलांना व्यवहार ज्ञान तसेच नफा तोटा कळतोय. तसेच मुलांना शेतातील माल कशा प्रकारे विकायचा, त्यातून आपल्याला नफा किती मिळतो याबद्दल माहिती मिळते. या बाजारात ग्रामस्थांनी तसेच शिक्षकांनी खूप चांगल्या रीतीने प्रतिसाद दिला आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा चांगला उत्साह वाढला.
स्कूल कमिटीच्या सदस्या प्रियांका भोसले यांनी ते मत व्यक्त केलेलं आहे या संदर्भात. आता ज्या आपल्याला माहिती देणार आहेत त्या स्कूल कमिटीच्या उपाध्यक्ष आहेत स्नेहल माने.
आज या प्रकारे सर्व शिक्षकांनी जो हा बाजार भरवलेला आहे, का तर मुलांना सगळं कळण्यासाठी, कारण आज मुलांना व्यवहार ज्ञान चांगल्या प्रकारे मला तर जाणवले आहे की समजले मुलांना म्हणून. पण त्यांना उद्या जर भविष्यात जरी कधी कोणी बाजारला वगैरे पाठवलं थोड्या दिवसानंतर, तर त्यांना मला वाटतं शक्यतो प्रत्येक मुलांना सगळं कळणार आहे. कारण आज सर्व मुलांना आम्ही बघितलं तर त्यांनी व्यवहार ज्ञान बऱ्यापैकी दिलेलं आहे आम्हाला, व्यवस्थित सांगतायत कितीला आहे काय वगैरे, पैसे वगैरे कसे रिटर्न द्यायचे मुलांना, हे सगळं समजलेलं आहे. तर अशा प्रकारे मुलांना छान वाटतंय आणि सगळ्या शिक्षकांचं पण मी कौतुक करते, कारण त्यांनी चांगल्या प्रकारे हा आज नियोजन केलेलं आहे. तर.
आपण जे चित्र बघत आहात ते बाल बाजारातील आहे आणि ही छोटी छोटी मुलं सुद्धा बाल बाजारात बसलेली आहेत. खरं तर या मुलांच्याकडे बघितल्यानंतर ह्या वस्तू मुलं खरं भाजीपाला खरेदी करत आहे. तर आज आपल्या सोबत आहेत त्या अंगणवाडीच्या सेविका. आता जे दृश्य बघत आहात ते आपण बाजारातील आहे आणि खाऊ पदार्थ आपल्याला दिसत आहेत. हे खाऊ पदार्थ सत्यवान कुंभारे यांनी खरेदी केलेले आहेत आणि त्यांना ते कसे काय वाटले या संदर्भात आपल्याशी ते बोलत आहेत.
चांगले एकदम उत्कृष्ट केलंय, चांगले टेस्ट वगैरे केले, पोरांना व्यवहार कळतोय, सुट्टे पैसे ही व्यवस्थित देतात.
आणि त्यांना व्यवहार कळतोय कितीला काय द्यायचं, कसं पावशेर द्यायचं, 1 किलो कशाला द्यायचं, 1 किलोच किती पैसे घ्यायचं आणि सुट्ट ही पैसे व्यवस्थित देताना. आता इथं मिसळ बनवली, मिसळ पण छान एकदम टेस्टी बनवली, खाऊन बघितली आम्ही, मंचुरियन खाऊन बघितले, मिसळ खाऊन बघितली, अतिशय उत्कृष्ट आणि टेस्टी बनवलेली मुलांनी. आणि मुलांचा उत्साह अतिशय खूप मोठा आहे आणि चांगला त्यांचा उत्साह वाढतोय आणि शाळेचं मार्गदर्शन चांगलं आहे त्यांना आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित पोरं हिसाब करून ही करून सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीनं कव्हर करते ती पोरं. कोण कांदा, मिरची, लिंबू, ही भाजीपाला, भजी, ही गुलगुले, नवीन गुलगुले, भज्याची पॅकिंग, पुलाव भात ही ती सगळ्या गोष्टी टेस्टी बनवलेल्या आहेत. आणि घरच्यांचं बी खूप सहकार्य, शाळेचं पण खूप सहकार्य आहे आणि चांगल्या पद्धतीनं बाजार चालू आहे. आणि लोक गावातले अजून येतात आणि भरपूर येतील, महिला वर्ग ही ती बाजार अक्षी खूप कमी पडेल एवढी लोक येतील खरेदी करायला. असं उत्कृष्ट बाजार असा भरवलेला शाळेने, शाळेचे आभारी आणि आमच्या ग्रामस्थांचे आभारी, सरपंच, अध्यक्ष, ही शाळा समिती सर्व आणि शिक्षक वर्ग सगळं सर्व यांचे अभिनंदन. चांगला बाजार भरवला आणि चांगला प्रतिसाद त्या बाजाराला मिळाला आणि आनंदाने बाजार सगळे लोक करत आहेत. कार्य शाळेला असते आणि चांगले त्यांचं पण अभिनंदन. सगळ्या गोष्टी एक नंबर चालले. ओके.
सुट्टे पैसे आहेत का? 5 रुपये आहेत. बर, 20 रुपयाचे लिंब द्या मला.
अरे इकडे काय बोलताय?
अण्णा भाजी घ्या की पलीकडे, नातुकड भाजी आहे का?
हा, होय, भाजी आहे का ना तुझी?
नातुकड भाजी आहे घ्या. असू द्या की हाय, पण घ्या आता काय करायचं ते. 20 रुपये द्यायचं आणि 2 पेंड्या घ्यायच्या आणि काय.
माझं नाव अनिता जगदाळे आहे. माझ्या अंगणवाडीतल्या मुलांनी पण बाल बाजारात सहभाग घेतलेला आहे. ते पण मुलं जरा विकण्यासाठी प्रयत्न करतात, कसं घ्यायचं किंवा कसं द्यायचं, पैसे किती घ्यायचे, हे सगळं त्यांना अनुभव येतोय. तो ते जशी मोठी मुलं करतात ना, तशी छोटी मुलं ते बघून विकायचा प्रयत्न करतात.
आता जे चित्र पाहत आहात ते जिल्हा परिषद शाळा Thadale येथील बाल बाजारातील आहे आणि बाल बाजारात वेगवेगळे जे भाजीपाला, वेगवेगळे खाद्यपदार्थ आपण मुलांनी विकण्यासाठी ठेवलेले पाहत आहात. विशेष म्हणजे ग्रामस्थांनी भाजीपाला खरेदी केलेला आहे, त्याचबरोबर खाद्यपदार्थ जे मुलांनी आणलेले आहेत, दहीवडा असेल, भजी असेल, वडा असेल, असे वेगवेगळे खाद्यपदार्थ आणलेले आहेत आणि त्या खाद्यपदार्थांचा आस्वादही ग्रामस्थांनी घेतलेला आहे. तर आता आपल्यासोबत बाजारामध्ये उभे राहिलेले दिसत आहेत ते नशीर मुलांनी, त्यांना या बाल बाजाराबद्दल काय वाटले या संदर्भात आपल्याला ते सांगत आहेत.
हे जो शाळेचा बाल बाजार जो आहे ना, हे आम्हाला छान वाटलेला आहे आणि त्यांनी बाजार भरवल्याबद्दल आम्हाला बी अभिनंदन आहे शिक्षकांचं. आणि जे जो त्यांनी वस्तू जी मुलांनी आणलेल्या आहेत ना, हे हलवा, चला काका पुढं, ते हलवा बनवला, एकदम छान बनवलेला आहे. हे हलवा 10 रुपये, 5 रुपयाला, 10 रुपयाला आहे, 10 रुपयाला हलवा आहे. हा हलवा त्यांनी छान बनवलेला आहे मुलांनी. पुढे त्या मुलांनी भजी बनवलेत बघा, तर भजी बी छान बनवलेत.
या ठिकाणी
10 रुपयाला प्लेट आहे ना रे, 10 रुपयाला प्लेट आहे. भजी बी छान बनवले त्यांनी. तर आम्हाला ह्याची बी चांगले पुढे झाला. या मुलांनी गुलाबजामुन बनवलेत, तर गुलाबजामुन बी छान आहे. केवढ्याला गुलाबजामुन? केवढ्याला आहे? 10 रुपयाला गुलाबजामुन आहे. त्याची टेस्ट बी चांगली आहे.
भेळवाले,
आणि यांनी भेळ बनवलेली आहे, ती भेळ बी 10 रुपयाला आहे, ती भेळ बी चांगली आहे. आणि पुढे वडापाव बी छान आहे.
वडापाव आणि
ठीक आहे. ढोकळा बनवला आहे लहान मुलांनी.
खमंग ढोकळा,
त्या मुलांनी बिर्याणी बनवली. बिर्याणी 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 ओपन कर.
व्हेज बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी आहे, व्हेज
ही नाही नाही, चिकन बिर्याणी आहे, नॉनव्हेज नाही, नॉनव्हेज बिर्याणी आहे. बिर्याणी छान बनवली, आम्ही खाऊन बघितली, बिर्याणीची टेस्ट चांगली आहे बरं का.
फरसाणवाले, फरसाणवाले.
आणि इकडे चिरमुरा चिरमुरा ही चिरमुरा लोक मुलांनी आणले ते 20 रुपयाला पुडा आहे. तर हा बी चांगला आहे, चिरमुरा चांगला आणलेला आहे. इकडे वांगी ही चांगली आहेत बघा. इकडे वांगी, गोबी मंचुरियन ही बी आम्ही खाल्लेली आहे, तर ती बी छान बनवलेली आहे गोबी मंचुरियन. इकडे बटर, परत इकडे काय वडा, मिसळ वडापाव हा बी छान आहे, हे बी आम्ही खाऊन बघितलेला आहे, हे बी छान आहे खायला. हा चिरमुरा बी छान आहे बरं का. चिरमुरा बी 20 रुपयाला पुढे येणार आहे, कळणार आहे. हा 20 रुपयाला पुढे विकतात, 20 रुपयाला, 10 रुपयाला, ते बी चांगलं आहे. इकडे मिरची भजी आहे, ही भजी आहेत, मिरची भजी बी आम्ही खाल्ले, भजी बी छान आहेत. इकडे काय आहे, गुलगुल काय आहे? हे गुलगुले बी आहेत चांगले, गुलगुले बी आम्ही खाऊन बघितले, गुलगुले बी छान आहेत.
आताच आपल्याला नशीर मुलानी यांनी जे खाद्यपदार्थ मुलांनी बनवलेले आहेत ते दाखवलेले आहेत आणि विशेष म्हणजे त्यांनी त्या पदार्थाचा आस्वाद घेतलेला आहे. खरं तर बिर्याणी सुद्धा आपल्याला बाजारामध्ये बघायला मिळालेली आहे. तर या मुलाचं सर्व ग्रामस्थांनी कौतुक केलेलं आहे आणि टेस्ट घेतलेली आहे. खरोखरच या असाच बाजार जर भरत राहिला सातत्याने तर मुलांना व्यवहारिक ज्ञान येईल असे आपल्याला या मुलांच्या खरेदी विक्रीतून म्हणजे भाजीपाला विक्रीतून त्यांना आलेला अनुभव आणि जमिता झालेला आहे. तर नशीर मुलांनी यांनी माणदेश भूषणला मुलांच्या बाजाराची माहिती दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद.
या ठिकाणी भेळ, तुम्ही सांगा की कितीला भेळ आहे, जरा बोला की मोठे ना.
बाया कितीला आहे?
कितीला आहे पुढं? 20ला एक, 20ला एक.
आता जो आपण बाल बाजार पाहत आहात, या बाल बाजारामध्ये वेगवेगळे ग्रामस्थ आलेले आहेत आणि खरेदी करताना दिसत आहेत. खाद्यपदार्थ कोण खात आहेत तर कोण भाजीपाला खरेदी करत आहे. तर आता आपल्या सोबत आहेत या स्कूल कमिटीचे अध्यक्ष आत्माराम शिंगाडे. त्यांना काय वाटलं या संदर्भात आपल्याशी ते बोलत आहेत.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Thadale, आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Thadale या ठिकाणी बाल बाजाराचे नियोजन करण्यात आले. या ठिकाणी पपई, लिंबू, चिंच, गाजर, गाजराचा हलवा, परत बिर्याणी, भाजीपाला, रायबोरे, परत हरभरा असे पदार्थ या बाजारामध्ये मुलांनी आणलेले आहेत. आज Thadale या बाल बाजारामध्ये सर्वांनी या बाजाराचा उपभोग घेण्यासाठी गावातील सर्व पालक वर्ग, ग्रामस्थ वर्ग, नवतरुण मंडळ या सर्वांनी इथं हजेरी लावलेली आहे. आणि अध्यक्ष या नात्याने आम्ही पण या ठिकाणी सकाळपासून या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहे. सर्व शिक्षक वर्ग आहे. या ठिकाणी काळे वांगी, हिरवी वांगी, मिरची आहे, कढीपत्ता आहे, गाजर, कांदा, पपई आहे, हरभरा आहे, मोळावी आहे. ह्या लहान मुलांचा हे बालबाजार आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Thadale या ठिकाणी आयोजित आणि संपन्न होत आहे. आज अध्यक्षाच्या नात्याने आज या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून या मुलांची शोभा वाढवली, लोकांनी सुपूर्त केलं. इथं येण्यासाठी सर्वांना कॉल करून ह्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी, मदत करण्यासाठी आग्रहाने विनंती केली आणि शिक्षक वर्ग, सर्व कमिटी, सर्व ग्रामस्थ यांनी यामध्ये सहभाग घेऊन हा बालबाजार चांगल्या उत्साहाने पार पडला. तरी शाळा कमिटीचे मी मनापासून आभारी आहे आणि ग्रामस्थांचे धन्यवाद.
या ठिकाणी मिसळ आहे, दाखवायचे. सर्व पूर्वतयारी करून करून आणलेली आहे. मिसळचा आस्वाद या स्टॉलवर आपण घेऊ शकता. आणि त्याशिवाय घेणार नाही, मुकाने बाजार होणार नाही तुझा.